जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चिंचाळे केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या चिंचाळे केसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या चिंचाळे केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व सिंगम आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमधून लेंगरेकरांचा सरदार व जलवा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून माधव मुळटीकरांचा शिकरा व खंडे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा व मेहरबान आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून पक्षादादा व तुफान दादा हा घरचा साज आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर व खरसुंडीकरांचा बबे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून वाटेगावकरांचा बादल व निमगावकरांचा सावकर आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमधून कंदूरकरांचा राजा व समाजसेवक संतोष टोळकर यांचा साई आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून पिस्टन बावीस अकरा व रायफल आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये वाटेगावकरांचा बादल विरुद्ध कंदूरचा राजा विरुद्ध पिस्टन बावीस अकरा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमधून कारुंड एक्सप्रेस चिक्या व घोटकरांचा सर्जा आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून किरण अप्पांचा रैना व शाकीरभाई यांचा चिमणे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस व घरणिकीकरांचा बुलेट आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामधून नांदेड सिटीचा भारत व देवाभाई आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये गोटचा सर्जा विरुद्ध किरण अप्पांचा रायना विरुद्ध द्वारलीचा हरण्या विरुद्ध नांदेड सिटीचा भारत यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.